गुरववाडीच्या सरपंचांचा राज्यस्तरीय आदर्श सरपंच सन्मान सोहळ्यात गौरव. महाराष्ट्र राज्य सरपंच सेवा संघाच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय आदर्श सरपंच सन्मान सोहळ्यात अक्कलकोट तालुक्यातील मौजे गुरववाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्य सरपंच सेवा संघाचे अध्यक्ष रोहितदादा पवार, सचिव बाबासाहेब पावसे तसेच संस्थापक अध्यक्ष व समाजसेवक यादवराव पावसे यांच्या शुभहस्ते सन्मानचिन्ह व सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. या राज्यस्तरीय सोहळ्यास अहिल्यानगर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील विविध भागातील मान्यवर नेते, पदाधिकारी व सरपंच उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यामध्ये एकमेव ग्रामपंचायत गुरववाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, जिल्ह्यात एक नंबर पुरस्कार वितरण. मान्य सौ लक्ष्मी महाप्पा पुजारी, गुरववाडी यांचा सन्मान होत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करा.
राज्यभरातील एकूण 45 सरपंचांना आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील 11 तालुक्यापैकी अक्कलकोट तालुक्यातील गुरववाडी हे एकमेव गाव आदर्श सरपंच पुरस्कारासाठी निवडले गेले. ही गावासाठी अभिमानाची बाब. कार्यक्रमास गुरववाडी गावातील सिद्धाराम पुजारी गुड्डत, श्रीमंत सावळे, महानंदा पुजारी, शिलवंती पुजारी मैंदर्गी आदी मान्यवर उपस्थित होते. या सन्मानाने गुरववाडी ग्रामपंचायतीने संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचा लौकिक वाढवला आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.